Ajinkyatara किल्ला महाराष्ट्रातील satara जिल्ह्यात आहे. satara शहरापासून साधारणतः 4 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला असून satara शहरापासून किल्ल्यावर जाण्यासाठी अंदाजे 25 ते 30 मिनिटे लागतात. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलमध्ये. मी राहुल नलवडे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण satara या ठिकाणी किल्ले अजिंक्यतारा म्हणजेच मराठ्यांची चौथी राजधानी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या पाठीमागेच किल्ल्याचे प्रवेशद्वार दिसतंय. तसंच इथून आपण साताऱ्याचं सुद्धा विहंगम दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय, आपण बघू शकतो. सातारचा किल्ला अजिंक्यतारा म्हणजेच मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशातला दुसऱ्या भोजराजाने इसवी सन 1190 मध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन 1580 मध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी हिला किश्वर खान याने येथे कैद करून ठेवले होते. या किल्ल्याचा उपयोग 17व्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणून केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना 27 जुलै 1673 मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर 2 महिने वास्तव्यास होते. किल्ल्यावर शिवरायांना अंगी जोर आल्याने 2 महिने विश्रांती घ्यावी लागली होती.
किल्ल्यावरती काही पायऱ्या आपण चालत वर आल्यानंतर आपल्याला प्रथम इथं शंकरांचे मंदिर लागते. यामध्ये आपण दर्शन घेऊन त्याच्याच पाठीमागे हनुमंतांचे मंदिर आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1682 मध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. इसवी सन 1699 मध्ये औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. 13 एप्रिल 1700च्या पहाटे मुघलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणभरातच मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला. तटावरील काही मराठे दगावले. तेवढ्यातच दुसरा स्फोट झाला. मोठा तट पुढे घुसणाऱ्या मोगलावरती ढासळला व 1,500 मुघल सैन्य मारले गेले. किल्ल्यावरील सर्व दानगोठा व दारुगोळा संपला आणि 21 एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकण्यास तब्बल 4.5 महिने लागले. किल्ल्याचे नामकरण आझमतारा झाले. tararaniच्या सैन्याने पुन्हा हा किल्ला जिंकला व त्याचे नामांतरण अजिंक्यतारा केले. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र 1708 मध्ये शाहूने फितवून किल्ला घेतला आणि स्वतः राज्याभिषेक करून घेतला. मराठी साम्राज्याचा कारभार हाकताना छत्रपती शाहूंनी satara शहराची स्थापना यावेळी केली. दुसऱ्या शाहूंच्या निधनानंतर किल्ला 11 फेब्रुवारी 1818 मध्ये इंग्रजाकडे गेला. महाराणी ताराबाई छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी. छत्रपती शाहू महाराज व महाराणी येसुबाई साहेब कैदेत असताना छत्रपती राजाराम यांच्या मृत्यूनंतर मोगलांशी प्रखर लढा त्यांनी दिला व मराठीशाही टिकवून ठेवली. शाहू महाराजांच्या आगमनानंतर त्यांनी दुसरी गादी निर्माण करून कोल्हापूर ही राजधानी केली. राजसबाई व दुसरा संभाजी यांनी त्यांना कैदेत टाकून गादीवर बसवल्यावर कालांतराने त्या sataraला येऊन राहिल्या. त्यांचा नातू रामराजा याला छत्रपती शाहू यांनी दत्तक घेतले. नंतरच्या काळात त्या sataraला राहिल्या व सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरच त्यांचा मृत्यू झाला.
आपण आता अजिंक्यताऱ्यावरती हे राजसदरेवरती आहोत. इमारतीचे अवशेष शिल्लक आहेत सध्या आणि पाया तर अजून भक्कम असा स्थितीमध्ये आपल्याला आढळतोय. आणि हे त्याकाळच्या काही इमारती आपल्याला अवशेष स्वरूपात दिसून येतात. चला, या ठिकाणी आपल्याला नाणे टंकसाळ ही जुनी इमारत आढळते आणि प्रामुख्याने नाणी बनवणाऱ्या कारखान्याला टंकसाळ असे म्हणतात आणि त्या काळी या ठिकाणी नाणी वगैरे बनवत असावेत, त्यामुळे याला नाणे टंकसाळ असं नाव देण्यात आलेलं आहे. किल्ल्यावरतीच आपल्याला आपण आता पाठीमागं नाणे टंकसाळ बघितले, तसंच या ठिकाणी इथं एक अशी इमारत आपल्याला पाहायला भेटते आणि त्याच्यावरती हे नक्षीकाम केलेलं आढळते. आणि इथंच आतमध्ये जेव्हा आपण येतोय असे दोन हे भले मोठे रांजण दिसतात. ही धान्याची कोठार असावी ती या ठिकाणी धान्य साठवण्यासाठी हे अशा प्रकारे हे सुविधा केलेली आपल्याला आढळते या ठिकाणी किल्ल्यावरतीच. किल्ल्यावरती आपल्याला बरेच असे जागोजागी मंदिरं आढळतात.
या ठिकाणी किल्ल्यावरती आपल्याला ही तळी आढळतात. अशी किल्ल्यावरती एकूण 5 तळी आहेत, त्यापैकी हे एक आणि ह्याच्या शेजारीच अजून एक तळं आपल्याला दिसतंय, जे की त्या काळी पिण्याच्या पाण्यासाठी याचा वापर केला जायचा. या ठिकाणी आपल्याला अजून एक इमारत आढळते. याबद्दल कशाची आहे हे माहीत नाही, पण इथं काय तसा बोर्ड वगैरे दिसत नाही आपल्याला, पण ही पण अजून ठीक अवस्थेत आढळते. किल्ल्यावरती आपल्याला अजून एक प्रवेशद्वार आढळते, ते दक्षिणेला आहे. चला तर हा अजिंक्यताराचा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबवूया. हा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.